राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. या राधेच्या लग्नाला ग आज आलय कोण कोण, आज आलय कोण कोण. संगे गोपाळ घेऊन धीर आले बलराम, धीर आले बलराम. या साखर पुड्याची आज साखर वाटली. या साखर पुड्याची आज साखर वाटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. या कृष्णाच्या लग्नाला ग आज जमले कोण कोण, आज जमले कोण कोण. संगे येसोदा घेऊन आले नंद भगवान, आले नंद भगवान. या लग्नाच्या सोहळ्यात आज गर्दी दाटली. या लग्नाच्या सोहळ्यात आज गर्दी दाटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. सुपारी फुटली, राधा नवरी नटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली.
सुपारी फुटली राधा नवरी नटली, सुपारी फुटली राधा नवरी नटली. या हळदीच्या सोहळ्यात आज जमले कोण कोण, आज जमले कोण कोण, संगे गोपिका घेऊन आली राधिका गवळण, आली राधिका गवळण. साऱ्या गवळणी मिळून आज रंगत जमली, साऱ्या गवळणी मिळून आज रंगत जमली. सुपारी फुटली राधा नवरी नटली, सुपारी फुटली राधा नवरी नटली. राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली, राधा कृष्णाच्या लग्नाची आज सुपारी फुटली. सुपारी फुटली राधा नवरी नटली, सुपारी फुटली राधा नवरी नटली, सुपारी फुटली राधा नवरी नटली.